तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यामध्ये आदिशक्ती अभियान हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येणार आहे आणि हे अभियान राबवण्याबाबत Gr देखील आलेला आहे. तर आपण या GRमधून या अभियानाविषयीची माहिती पाहणार आहोत की या अभियानांतर्गत ज्या राज्यातील ग्रामस्तरावरील महिला आहेत त्यांना कशा प्रकारचा लाभ, फायदा या अभियानाअंतर्गत होणार आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे या योजनेचा, या अभियानाचा Gr आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणे व आदिशक्ती पुरस्कार प्रदान करण्याबाबत. आणि या GRचा दिनांक इथे तुम्ही पाहू शकता 22 मे 2025 अशा काही प्रकारे दाखवण्यात आलेला आहे. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता या GRची प्रस्तावना इथे दाखवण्यात आलेली आहे. प्रस्तावनेनंतर आपण शासन निर्णय या अभियानाचा पाहूयात. तर या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती आहे की राज्यातील महिला व बालकांच्या मोठ्या प्रमाणात असलेली लोकसंख्या व राज्यातील महिलांच्या जीवनात येणाऱ्या समस्या व त्यांच्या समलंबीकरणासंदर्भात भेडसावणाऱ्या समस्या, ज्यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यिक विषयक समस्या जाणून घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासांच्या होण्याच्या दृष्टीने ही आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार आहे. तर हे आदिशक्ती अभियान सन 2025-26 पासून राज्यात आदिशक्ती अभियान राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हे अभियान राबवण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. तर या मोहिमेद्वारे महिलांसाठी राज्यात तुम्ही पाहू शकता या अभियानाद्वारे, या मोहिमेद्वारे महिलांसाठी राज्यात राबवण्यात येत असलेल्या विविध शासकीय योजना, उपक्रम, कार्यक्रम इत्यादीबाबत आवश्यक व उपयुक्त माध्यमांद्वारे प्रचार प्रसिद्धी देऊन जनजागृती याबाबतच्या सर्व बाबी करण्यात येणार आहेत. तर यासाठी ग्रामस्तरीय समित्यांना आदिशक्ती पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. तर आता या योजनेचं जे उद्देश आहे ते काय असणार आहे बा? तर या योजनेचा उद्देश अशा प्रकारे आहे की जे महिलांच्या आरोग्याविषयीची ज्या समस्या आहेत त्या संवेदनपणे निवारण करणे याचा उद्देश असणार आहे, की ज्यामध्ये कुपोषण, बालमृत्यू, मातृमृत्यूचे प्रमाण कमी करण्याकरता सक्षम समाज निर्माण करणे, त्यानंतर ज्या किशोरवयीन मुली आहेत त्यांना शिक्षणाचे प्रमाण वाढवणे, त्यानंतर जे बालविवाह आहे तो मुक्त करणे, त्यानंतर जे लैंगिक शारीरिक अत्याचार आहेत त्याला प्रतिबंध घालणे, हिंसाचार मुक्त कुटुंब करणे, सामाजिक निर्माण करणे आणि अनिष्ट रूढीचे निर्मूलन करणे, त्याचनंतर महिला नेतृत्वाला सक्षम करणे, त्या महिलांना पंचायत राज पद्धतीने त्यांचा सहभाग वाढवणे, त्यानंतर महिला किशोर किशोरी यांना शिक्षण, रोजगार, निर्णय, हक्क यामध्ये समान संधी निर्माण करून देणे या अभियानाचं हे काम असणार आहे. तर योजनांचा लाभ जो आहे, विविध योजनांचा लाभ, स्वयंरोजगारांच्या संधी या माध्यमातून उन्नती स्त्री संकल्पना राबवणे अशा प्रकारचे उद्देश याचे असणार आहेत या अभियानाचे. तर अभियान कार्यप्रणाली कशा प्रकारे असणार आहे? तर या कार्यप्रणालीमध्ये राज्यात सदरचे अभियान यशस्वीरित्या राबवण्यासाठी ग्रामस्थ, तालुकास्तरीय, त्यानंतर जिल्हास्तर, विभागस्तर या राज्यस्तर यावर विशेष समित्या गठन ज्या आहेत त्या करण्यात येणार आहेत. त्या याच्यावर कार्य जे आहेत त्या करणार आहेत. तर आता आपण पाहूया की ग्राम समिती जी नेमण्यात येणार आहे त्यामध्ये कोणकोणत्या महिलांचा समावेश असणार आहे. त्यामध्ये ग्रामसभेने निवडलेली महिला प्रतिनिधी ही अध्यक्षपदी असणार आहे, पुरुष प्रतिनिधी एक असणार आहे, त्यानंतर पुरुष प्रतिनिधी सामाजिक क्षेत्रातील सक्रिय असणार आहे तो सदस्य, त्यानंतर आशा सेविका सदस्य, महिला शिक्षक, त्यानंतर महिला तलाठी, महिला पोलीस पाटील हे सदस्य असणार आहेत, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी हे सदस्य असणार आहेत, पोलीस पाटील सदस्य, त्यानंतर अंगणवाडी सेविका या सदस्य सचिव ह्या असणार आहेत. तर यामध्ये जी समिती अध्यक्ष, अध्यक्षीय सदस्य निवड करण्यात येणार आहे तर त्याचे निकष कशा प्रकारे असणार आहेत हे तुम्हाला तुमच्या समिती निवड करताना तुमच्या ग्रामसभेत या प्रकारची माहिती तुम्हाला आधीच दिली जाईल. तर जी महत्त्वाची माहिती आहे की ही समिती कशा प्रकारे गठीत करण्यात येणार आहे, यामध्ये कोणकोणते पदं, कोणकोणत्या महिला असणार आहेत, तर याचे या अभियानाचे उद्देश, कार्यप्रणाली याविषयीची माहिती आत्ताच आपण व्यवस्थित पाहिलेली आहे. तर ही होती सविस्तर माहिती आदिशक्ती अभियान.